निरापराधी तो विरागा जलवर्षक वितरण करतो दूर निरापराधी तसा अपराधा ठार करे वितरो जलवर्षक. मेघोजन पर्जन्याचे सारे सेवक शोभते सेवकनाशा साऱ्या धर्म विजय करतो. गगन सारे भरी देवा जगास दिसती सेवक पर्जन्य दाखवी जणू आशा दृष्टीची. आकाश भरतो सारे मेघाने ओतप्रोतते गगन मंडले सारे मेघरूपी आनंदाची. तशा स्थिती मेघांच्या ऐकू येत गर्जना सिंहनाद जणू होता गगनी सारखा तो सिंहनाद मेघनाद अग्निसाक्षी मती कळवणे नाही दोन्ही समवाढती. नभा तितक्या दूर होऊन ऐकू तसे चित्तधरा परी आनंद घेतसे. वर्षतो नाचतो जेव्हा विद्यंतरी विदेशधरी होई म्हणून दृष्टी अश्विनी मोदांतरी. वाहते वादळे वारे विराजपातही फुलताती औषधांना अंकुरे नवे नवे. नवरते मेघाने जगा पोसाव्या जणू कोरी धान्य समृद्धी आणि होती स्वीकृती. रक्तवाहा चमत्कार पर्जन्य वर्षतो जरी वीर्य दृष्टी दृष्टीरूप धरतीवर तो तरी. साम्र पृथ्वी ज्यांच्या आशे करुनिया ज्यांच्या केवळ इच्छेने वाहू लागते पशु. पुढे जाणे पुढे ज्यांना पशु सारे पोट भरती तसे तसे सारे पशु सुखी उल्हासली हर्षते. आदर त्यांच्या धरती सर्व प्रकारांचे रूपे वनस्पती सुखी सारे तृप्त समृद्ध होत असे. अशा या पर्जन्य तो जो सुखाचे श्रेष्ठ तानाजी तसा हो सुखा सुख आम्हा त्यासाठी प्राप्त तुला. कृपा करी आम्हावरी म्हणून तो कृपा तुम्ही लोकातून त्या मागे पाण्याचे पूर वाहावा. समर गर्जना करता पर्जन्य या मेघास दृष्टी पाण्याचे पूर जलास. पिता तो परमेश्वर आमची असे करा. पर्जन्य सत्य सारे आम्हावरी कृपा करी. गडगडाट करतो मोठ्याने गर्जना करतो उदक गर्भ भूमित देव आपला. संचार कर सर्वत्र जलमय करता तुने मेघरूपी पालखीचे मेघातोंड खुले करी. ओळी पालखी उलटी खाली होतो पडी ज्यामुळे काच जलमय होऊ दे. पृथ्वीचे उंच होते होत होते सारे परी तुरंग भरे सारे सारे होतील सारखे. जलमय होते सारी धरा वसुंधरा ही लावण्य होते पृथ्वी तरुणे होते बरी. आपला जलाशय तो शुद्ध देवर नावात त्यास तेथून कर सिंचन. भूमी करी खाली कर कडे वर सिंचन अधिक मोकळे केले कार्य दुर्देवा होते. दिव्य दृष्ट करी आद्रा आकाश आणि पृथ्वी दिव्य दृष्ट कृते दिव्य दृष्ट कृते. अवघ्या पृथ्वी देव व्यास धर्म हे मानितो आणि आशयांना मनमुराद मानिते. मानवी जिन्न पशु सारे तृप्त होते त्यासाठी भूमीवर तो संतधार तो धरी. तृप्त सारे होते तरी संतधार तो प्रार्थिते तुला मी मेघा तू एक प्रार्थना. दुष्ट औषधांच्या मेघा करी नाश तो गर्जने चोरांच्या दरवटीने तेव्हा पृथ्वीवर केले जल आणि आचरी नाचू लागे डुलू लागे आनंदाने करो करी. एक दृष्टी तू मेघा धर्मांतरे करो करी. तुटले धरा सारी दरवटी करुनिया. वालुकामय निर्जल प्रदेश पूर्ण दे करुणे तृप्त केले ते नंदमणीचे धरू. उपजीविका जीवांची योगी वाणी म्हणून जाणे त्यासाठी कशा औषधी वेदविषय धन्यवाद मनपूर्वक यामुळे लोकाभिमुख या पर्जन्य दृष्टीच्यामुळे माझ्या घरोघरीचे जीवन मानवी जीवनामृत जीवन सार्थक नामे. मेघापासून निर्माण होते विपुल पाणी ते उत्पन्न करते मेघा त्या मेघांची स्तुती करू. त्रिप्रकार ओंकाराची स्तुती तीन प्रकाराची गाथाची दृष्टी आवश्यक भूमीवरी जलवटी वाढविते अन्न पाणी घेतसे कोणी अमृत दृष्ट जलधारा रूपाती उत्कर्ष ज्ञाने देवांचा मानवास दोघांच्या उपदेशी आणि या यज्ञाहुतीमुळे सारे जगतावरी राहते अवलंबून त्यामुळे तिन्ही लोक चालते जगामुळे मेघ शीतल विपुल पर्जन्य दृष्टी तिन्ही लोकाचे जीवन हे पर्जन्य उपकारका पर्जन्य दृष्टीसाठीच येथे स्तोत्र याशी मनपूर्वक प्रणामे दृष्टी उपल होतशी. फळे फुले औषधे धनधान्य समृद्धे इथे मिळून आम्हा भावना ही दरिवणी ती करता पर्जन्य माझे संरक्षण करो. आयुष्य शतवर्षांचे उत्थाने मिळवत स्थावर जन्मामुळ पर्जन्याचे बरोबरी सुजलाम सुफला करे जगत्रय मोदीवरी सर्व शाही सर्वांगाते कल्याणी करुणिया सदोदित भावे पर्जन्यशी प्रार्थना औषधी सत्यानंद प्राप्त हो पर्जन्यामुळे ही स्तुती त्याची तुझे अन्न मिळावया. विपुल मिळता सारे सहज समृद्धी मिळे समृद्धी अभिवृद्धी असा उत्कर्ष होते. सास शाशावता अनुवादात घेतल्या चंद्राकानुसुमीच्या गोपल्या चरणी वाहिल्या. श्री स्वामी समर्थांची पूजा मानली भानुमयी गोड कडे तुझी दया प्रार्थना ही तुम्हाप्रती. यं वैदिका मन्त्रदृशा पुराणा इन्द्रं यममातरिश्वानमाहु वेदान्तिनो निर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनर्दर्शयन्ति शैवायेशं शिवैत्योचनं यं वैष्णवा विष्णुरिति स्तुवन्ति. भूतस्थहर्नितिं बौद्धजैनाः सतसेयकारेतसितसन्ता शास्येति केचित् कतिचित् कुमारा स्वामीति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशितारं स एक एवं प्रभुरद्वितीया स एक एवं प्रभुरद्वितीया स एक एवं प्रभुरद्वितीया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी. ज्यांना अतिशय घाई अशांनी जागेवरूनच स्वामींना नमस्कार प्रार्थना करून मार्गस्थ व्हावे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरु तेजोनिधी मोरे दादा, अष्टमहाशक्तिपीठाचे पीठाधीश, सर्व सामान्य मानवाला आध्यात्मिक वाटचालीवर प्रभावित करणारे आणि तमाम सेवेकरी मार्गाचं श्रद्धास्थान परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. तिन्ही गुरुपुत्रांना त्रिवार वंदन. जमलेले सर्व सेवेकरी भाविक भक्त यांना श्री स्वामी समर्थ. मी आत्ताच सर्वांना प्रार्थना केली की ज्यांना घाई आहे त्यांनी जागेवरूनच नमस्कार करून मार्गस्थ व्हावं. कृपया कुणीही दरबारात येऊन दर्शनासाठी हट्ट करू नये. आपल्याला इतर वेळेस चोवीस तास दरबार ओपन असतो, त्यावेळी आपण येऊन दर्शन घ्यावं. कुणालाही दर्शनासाठी बंधन नाही, पण काही मार्गाचे नियम आहेत, त्या नियमाचं उल्लंघन होता कामा नये. त्यामुळे आपल्या सर्वांना कळकळीची विनंती की गुरुवारी आपण थोडासा आधीचा वेळ किंवा नंतरचा वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहू.
हा फक्त मंदिर मठ बांधण्याचा मार्ग नाहीये, हा मूर्त्यावर अभिषेक आरत्या करण्याचा मार्ग नाहीये, हा जनसामान्यांना आध्यात्मिक मार्गावर वाटचाल करणारा हा आध्यात्मिक मार्ग आहे. त्यात मानवाच्या येणाऱ्या अंगभूत काही मानवी समस्या असतात, त्या भेडसावत असतात आणि त्यासाठी अनेक जनसामान्य जनता इकडं तिकडं भटकत असते आणि भांबावलेल्या सामान्य जनतेला मार्गदर्शन करण्याचा हा दिंडोरी प्रणित मार्ग आहे. म्हणून या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात येताना कमीत कमी आपण अर्धा तास पाऊण तासाचा वेळ गुरुवारी घेऊन येत जावा, कारण आपल्याला काही गुरुमाऊलींचे काही आदेश असतात, काही उपदेश असतात, ते जनसामान्यापर्यंत आपल्याला पोहोचवायचे असतात आणि जे हे कार्य आहे ते जगासाठी आहे, वैयक्तिक कोणासाठी नाही. म्हणून परमपूज्य गुरुमाऊली आदरणीय दादासाहेब, आदरणीय नितीन भाऊ, आदरणीय आबासाहेब आज चारी दिशेला चार वन वन फेरुनी दाही दिशेला गोळा करून सेवेकऱ्यांना मार्गदर्शन करतात. कशासाठी करतात? तर हा जो भरकटलेला जनसामान्य मानव आहे हा कुठल्या तरी वाममार्गाला जाऊ नये, कुठल्या तरी चुकीचा मार्ग स्वीकारू नये, कुठल्या तरी चुकीच्या दिशेने त्याची वाटचाल होऊ नये, त्यांना योग्य दिशेने वाटचाल व्हावं यासाठी या मार्गदर्शनाचा अट्टहास परमपूज्य गुरुमाऊली आणि आदरणीय तिन्ही गुरुपुत्र आज संपूर्ण महाराष्ट्रभर पिंजून काढत आहे. म्हणून आज आपण येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी आपण सगळ्यांना विनंती करत असतो की आपण एक दहा पंधरा मिनिटाचा जास्तीचा वेळ आपण या ठिकाणी स्वामींसाठी राखीव ठेवावा. स्वामींसाठी म्हणण्यापेक्षा तो आपल्यासाठीच असतो. यदा कदाचित माऊलींच्या हितगुजातनं, माऊलींच्या येणाऱ्या स्वामी समर्थ सेवा मासिक अंकातनं यदा कदाचित आपली काही समस्या असेल तर ती समस्या त्यातनं नक्कीच निवारण होत असते. म्हणून आपण आधीचा वेळ ठेवावा. येणाऱ्या एक तारखेला आपला पर्जन्य याग आणि गणेश याग श्री क्षेत्र थेऊर एकाच दिवशी एकाच वेळी एकाच टायमाला अष्टविनायकावर आपण दरवर्षी पर्जन्य सूक्त आणि गणेश याग करत असतो. आता तुम्ही म्हणाल बाबा पाऊस तर लय झालाय, पाऊस तर नको नको वाटायला लागलाय, अजून कशाला पर्जन्य सूक्त घ्यायचं? जसं आपण श्रीसूक्त कधी बंद करत नाही, आपण श्रीसूक्त वाचता का नाही हे माहित नाही, पण श्रीसूक्त कशासाठी वाचलं जातं हे बऱ्याच सेवेकरी भाविकांना माहिती असतं. आपण सतत वाचत राहतो श्रीसूक्त, पण पर्जन्य सूक्त हे फक्त आपण चार महिने वाचतो.
पर्जन्य सूक्त पाऊस पडण्यासाठी नाही तर सुपर्जन्य वृष्टी होण्यासाठी आपल्याला पर्जन्य सूक्त वाचावं लागतं. त्यांनी कुठलीही मानव जीवितहानी, प्राणी प्राणी हानी आणि कुठल्याही शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये. मुबलक पाऊस पाहिजे, पण पचेल रुचेल झेपेल एवढा पाऊस आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राला देशभरामध्ये पाहिजे. यासाठी आपण ही पर्जन्य सेवा दररोज दोन्ही आरतीला आपण ही सेवा रुजू करत असतो. प्रत्येक सेवेकऱ्यांनी सुद्धा घरी आपल्या नित्यसेवेमध्ये पर्जन्य सूक्ताचं वाचन येणाऱ्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपण ही सेवा चालू ठेवायची असते. दरवर्षी माऊली आपल्याला सांगतात तोपर्यंत आपण पर्जन्य सूक्त चालू ठेवतो आणि जेव्हा माऊलींचा आपल्याला आदेश येईल त्यावेळेस आपण पर्जन्य सूक्त थांबवतो. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती की पर्जन्य सूक्त आपल्या नित्यसेवेमध्ये आपण दररोज वाचावं. जसं पैशासाठी श्रीसूक्त आहे तसं पाण्यासाठी सुद्धा पर्जन्य सूक्त आहे. आपण पर्जन्य सूक्त म्हणलं तर पाऊस येणार आहे, अन्यथा पाऊस येणार नाही. एक मे पासून आपण पर्जन्य सूक्त घेतोय, त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी पाऊस आला. तर बरेच हवामान खात्याचे अंदाज तुम्ही ऐकत असतात, रोज वेगवेगळे अंदाज आपल्या समोर ते मांडतात. त्यातले काही खरे होतात, काहीतले काही खोटे होतात, पण त्याचा परिपूर्ण अभ्यास या संत महात्मे ऋषीमुनींनी केलेला असतो की चाळीस पन्नास वर्षापूर्वीचं नियोजन त्यांच्या हातात असतं की पुढचा काळ कसा येणार आहे. म्हणून माऊली आपल्याला अगोदरच सावध करत असतात की आपण ही सेवा आतापासून चालू करा, म्हणजे पुढील येणारं जे काही अरिष्ट संकट आहे ते नाहीसे होईल. म्हणून आपण पर्जन्य सूक्त, श्री सूक्त, माऊलींचे येणारे उपक्रम, राष्ट्रीय उपक्रम, सामुदायिक सेवा यात आपण जास्तीत जास्त सहभाग नोंदवायचा आहे. स्वामी समर्थ सेवा मासिक अंक तर सभासद होणं क्रमप्राप्त आहे. त्यात आपल्या जीवनाला कलाटणी देणारे अनेक अनुभव, अनेक उपाययोजना, तोडगे परमपूज्य गुरुमाऊली यात लेखी स्वरूपात पाठवत असतात. यदा कदाचित आपल्या समस्या सुद्धा यात दडून बसलेल्या असतील, जर का आपण त्याचं पानपट्टी करून वाचन केलं तर आपल्या समस्या त्यातनं निवारण होत असतात. म्हणून एवढी मोठी ताकद या स्वामी समर्थ सेवा मासिक अंकामध्ये आहे. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती की स्वामी समर्थ सेवा मासिक अंकाचे सभासद व्हा. फक्त आपल्यापुरतं मर्यादित न होता आपण इतरांनाही सुद्धा ते स्वामी समर्थ सेवा मासिक अंकाचं सभासद होण्यासाठी आग्रही राहा. एखाद्या वेळेस तुम्ही वाढदिवसाला, कुणाच्या लग्नाला अनेक काही वेगवेगळे गिफ्ट देत असतात. आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही स्वामी समर्थ सेवा मासिक अंक द्या, त्यातने त्याचे प्रश्न मार्गी लागतील. तुम्ही दिलेली एखादी वस्तू त्याच्या थोड्याफार प्रमाणात कामी येईल, पण याच्यातलं दिलेलं ज्ञान त्याला आयुष्यभर उपयोगी पडेल. म्हणून काही दान द्यायचंय तर ते ज्ञानदान द्यायचंय. म्हणून आपण स्वामी समर्थ सेवा मासिक अंकाचं सभासद सर्वांनी होणं क्रमप्राप्त आहे. तर बऱ्याच जणांचं कसं असतं, व्हॉट्सअपला सगळी माहिती येते, आपल्याला वाचायला कुठं वेळ आहे, मग ते काय करायचं. पण आपले जे प्रश्न असतात ते प्रश्न मासिकामार्फतच सुटतात, व्हॉट्सअप मार्फत सुटत नाही. व्हॉट्सअपवर आपण दैनंदिन माहिती टाकत असतो, एक आपल्याला दिशादर्शक ठरवत असतो. पण खऱ्या अर्थाने योग्य दिशेने वाटचाल करायचं असेल तर आपण स्वामी समर्थ सेवा मासिक अंक वाचलं पाहिजे. म्हणून सर्वांनी स्वामी समर्थ सेवा मासिक अंकाचं सभासद व्हावं. त्यानंतर येणारा माऊलीचा एक राष्ट्रीय मोठा सत्संग सोहळा श्री क्षेत्र मथुरा या ठिकाणी आयोजित केला आहे. बऱ्याच जणांना या माहिती असेल, सेवेकरी असतील नसतील, ग्रुपला असतील नसतील, या सर्वांना मथुरा या ठिकाणी सत्तावीस जून ते चार जुलै या कालावधीमध्ये भगवत पारायण परमपूज्य गुरु माऊलींच्या उपस्थितीत भगवान श्रीकृष्णांनी ज्या ठिकाणी गोवर्धन पर्वत उचलला त्या पर्वताखाली हे पारायण होणार आहे. तर या पारायणाचं महत्व परमपूज्य गुरु माऊली हितगुजातनं दररोज वारंवार सांगत आहे. आपण जेवढे माऊलींचे हितगुज येतात तेवढे आपण ग्रुपला पाठवत असतो. त्याची अधिक माहिती आपण खाली फ्लेक्स लावलेले आहे की प्रत्येक दिवशी प्रत्येक संकल्प आहे. मग तो पितरांच्या सद्गतीचा आहे, मुलाच्या शिक्षणाचा आहे, संततीचा आहे, विवाहाचा आहे, अनेक ज्या मान-, मानवाला भेडसावणाऱ्या समस्या आहेत त्याच्यासाठी आपण इतरत्र भटकत असतो. पण त्या सर्व समस्याचं निवारण त्या भूमीमध्ये भागवत पारायण गुरु समवेत केल्यानंतर आपले काम सुखकर होणार आहे. म्हणून या भागवत पारायणाला ज्यांना शक्य आहे, आता ही थोडीशी बाब अवघड आहे तशी, पण गुरुंसमोर आणि गुरूंबरोबर कुठलीही गोष्ट अवघड नसते. कारण अकरा दिवस आपल्याला त्या ठिकाणी जायला यायला तीन दिवस आणि सात दिवसाचं भागवत पारायण त्याच्यासाठी आपल्याला दहा अकरा दिवस लागतात. जे घरातनं किंवा आपल्या नोकरीतनं रिटायर झालेले असे सेवेकरी भाविक भक्त नक्कीच त्यांनी वेळ काढावा. किंवा यदा कदाचित आपल्या घरात ऍडजस्ट होणार आहे की बाबा आठ दिवस आपले घरचे सहकार्य करतील, आपण पारायण करून यावं, तर अशांनी सुद्धा या पारायणात सहभाग नोंदवावा ही सर्वांना कळकळीची विनंती. पुन्हा ही संधी येणे शक्य नाही, कारण बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी परमपूज्य गुरु माऊलींचे भागवत सोहळे झाले. शुक्ताला झाला, पुष्कराचा झाला, नैमिषारण्यात झाला. ज्या ज्या ठिकाणी पितरांना मुक्ती मिळते, ज्या ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाने अनेक काही संकटावर मात केलेले प्रश्न असतील ते प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागतात. म्हणून त्याच ठिकाणी माऊली भागवत पारायण घेत असतात. म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी त्या ठिकाणी पारायणासाठी आपली नाव नोंदणी खाली करावी. त्यात आपलं बसचं नियोजन आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी रेल्वेचं नियोजन करायला काही हरकत नाही, पण सध्या रेल्वेचे तिकीट सगळ्या बुक आहे, त्यामुळे रेल्वेचे तिकीट मिळणं थोडंसं अशक्य आहे. पण बसने वगैरे तुम्ही प्रवास करू शकता किंवा आपल्या स्वतःच्या वाहनाने सुद्धा आपण त्या मथुरा या ठिकाणी पोहोचू शकता. ही एक संधी आपल्याला माऊलींनी, यदा कदाचित आपण भाग्यवान आहोत, आपल्या नशिबी आपल्याला चार शब्द परमपूज्य गुरु माऊलींच्या मुखातनं ऐकायला मिळतात, त्यातनं आपले अडलेली कामं मार्गी लागतात. म्हणून आपण यदा कदाचित स्वामींचे सेवेकरी भाग्यवान आहोत, म्हणून या सेवेची संधी आपण प्रत्येकाने सोडायची नाही, दौडायची नाही, पण वेळेची, संसाराची आणि आपल्या नोकरी व्यवसायाची आपल्यावर जबाबदारी आहे, म्हणून ह्या सर्व जबाबदाऱ्या पेलावून आपल्याला आध्यात्मिक वाटचाल करायची आहे. म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यात नावनोंदणी करावी. यानंतर ज्यांना शक्य नाहीये, आपल्या पितरांना तर मुक्ती द्यायची, आपण तर तिथपर्यंत जाऊन सेवा करू शकत नाही, एवढा वेळ देऊ शकत नाही, त्यासाठी आपल्या पितरांच्या नावाने त्या ठिकाणी आपल्याला अन्नदान करण्याची संधी परमपूज्य गुरु माऊलींनी आपल्या पुणे जिल्ह्यावर दिलेली आहे. आणि त्यातली त्यात फक्त आपल्या पुणे जिल्ह्यावर अतिशय महत्वाची जबाबदारी की पुणे जिल्हा हा चटकदार आहे, म्हणून फक्त मसाल्याची जबाबदारी पुणे जिल्ह्यावर आलेली आहे. तांदूळ, तेल, तूप याची जबाबदारी इतर जिल्ह्यांवर दिलेली आहे, फक्त पुणे जिल्ह्यावर मसाल्याची जबाबदारी दिलेली आहे. त्याची लिस्ट आपल्याकडे आलेली आहे. पण आपण इकडनं वस्तू पाठवणार नाही, आपण इकडनं फक्त ज्यांना ज्या आपल्या वाढदिवसानिमित्त, लग्नाच्या वाढदिवसानिमित्त, मुलांच्या वाढदिवसानिमित्त किंवा पितरांच्या नावाने आपल्याला अन्नदान करायचंय, त्यांनी यथाशक्ती जी काही असेल ती देणगी आपण खाली काकांकडे सुपूर्द करायचे. ते आपण भागवत पारायणामध्ये त्याच्यात जेवढा आपल्या केंद्राकडून, जिल्ह्याकडून जेवढा जो काही मसाल्याची जबाबदारी दिलेली तेवढा मसाला आपण मथुरा या ठिकाणीच खरेदी करणार आहोत आणि त्याच ठिकाणी आपण तो देणार आहोत. कारण बरेच जण म्हणतील की मी दोनशे ग्रॅम आणून देतो, मी शंभर ग्रॅम आणून देतो, तिथं पोहोचवणार कोण? कारण शंभर रुपयाची वस्तू पोहोचवायला दोन हजार रुपये लागतील. म्हणून आपण त्याच ठिकाणी हा सगळा माल खरेदी करणार आहोत. तर ज्यांना शक्य आहे, ज्यांना आपल्या पितरांच्या नावाने किंवा आपल्या वाढदिवसानिमित्त, लग्नाच्या वाढदिवसानिमित्त, मुलाच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला त्या अन्नदानात सहभाग व्हायचंय आणि त्या भागवत पारायणाचं भाग्य आपल्या पदरी निदान दहा टक्के का होईना पडावं अशी इच्छा असेल, अशांनी सर्वांनी खाली भागवत पारायणासाठी अन्नदान देणगी खाली मोघे काकांकडे जमा करायचे. त्याच्यात दानाचं महत्व आहे, दानाचं महत्व बरंच आहे. आपण जर स्वामी समर्थ सेवा मासिक अंक वाचला असेल जूनचा, काही सभासद असतील नसतील माहित नाही, पण याच्यात दानाचं महत्व आहे आणि प्रत्येकांना दानाबद्दल अनेक अधिक माहिती आहे. दान म्हणजे दारिद्र्य नष्ट करण्याचं सगळ्यात मोठं सामर्थ्य, त्याला दान म्हणलं जातं. आणि ज्यावेळेस बळीराजाने वामन रूपामध्ये त्याच्याकडून काय मागितलं, त्यांनी त्याला काय दिलं आणि त्याच्या बदल्यात त्यांनी काही न मागता त्याला काय दिलं भगवान विष्णूंनी, ते आपल्याला माहिती आहे. म्हणून न मागता एवढं मिळत असतं की यदा कदाचित आपण मागून आपली तुटपुंजी भागवण्यापुरती आपण कळकळीची विनंती महाराजांना करत असतो, पण यदा कदाचित महाराजांना त्या पटीपेक्षा जास्त पटीने आपल्याला द्यायचं असतं. म्हणून आपण दान दिल्यानंतर त्याचा पुनरुच्चार झाला की त्याचं दान दिलेलं महत्व नष्ट होतं. जर का तुम्ही श्रीपाद चरित्र ग्रंथ वाचला असेल तर त्यात उल्लेख आलेला आहे. दान हे असं असतं की ज्यावेळेस तुम्ही दान दिला आणि देवाला नमस्कार केला आणि वर देवाकडे पाहिले की तुम्ही दिलेलं दान विसरून जायचं असतं, पुन्हा त्याचा पुनरुच्चार करायचा नसतो. आपण काय करतो, शंभर रुपयाची पावती पाडतो, शंभर जणांना सांगतो अमक्या मंदिरामध्ये शंभर रुपये आम्ही देणगी दिले, हजार रुपये दिले, कोणी पाच हजार दिले, कोणी त्याचं पुण्य तुमच्या पदरी पडत नाही. कारण म्हणून दानाचं महत्व जर पाहायचं असेल तर हे मासिक वाचा, त्याच्यात अधिक माहिती परमपूज्य गुरुमाऊलींनी भागवत ग्रंथातली छापून पाठवलेली आहे. म्हणून त्याच्यात सुद्धा आपण हिरिरीने सर्वांनी सहभाग नोंदवावा ही सर्वांना कळकळीची विनंती. त्यानंतर बालसंस्कार मूल्य संस्कारावर काही शिबिर आयोजित केलेले नितीन भाऊंनी, त्याविषयी सुद्धा आपल्याला दोन दिवसात अतिशय महत्त्वाची माहिती मिळेल. यदा कदाचित एक तारखेला आपल्याला अष्टविनायकावर आपले पाल्य घेऊन त्या ठिकाणी त्यांच्या हातून शाळा सुरू होण्याच्या अगोदर गणेश याग आणि पर्जन्य याग करून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्यांना शाळेत पाठवायचं आहे. त्यानंतर ज्यांना त्या ठिकाणी येणं शक्य नाहीये त्यांनी मूल्य संस्कार आणि बालसंस्कार शिबिर आयोजित केलेले, त्याची अधिक माहिती आपल्याला ग्रुपवर पाठवली जाईल. त्यात आपल्या पाल्याला तुम्ही सहभागी करा. एक तारखेला आपल्या बालसंस्काराच्या गरुड आजी आहेत, स्वातीताई असतील, वैष्णवी बिर्ले असतील, हे तुम्हाला अधिक माहिती वारंवार ग्रुपवर सोडतील. त्यात ज्यांना जे शक्य आहे, ज्याच्यात आपल्याला वेळ देता येईल त्याच्यात आपण वेळ देऊन सेवेचा लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय.